स्वर्गीय मोहम्मद रफी यांच्या जयंतीनिमित्त वसुंधरा सेवा प्रतिष्ठान व प्रकाश बोरगावकर यांच्या पुढाकारातून स्वरसमनांजली सदाबहार गीतांचा कार्यक्रम संपन्न. अक्षय मुंदडा यांनी आपल्या सर्वसमावेशक मनोगतामध्ये आपल्या मिश्किल भाषेत विरोधकावर डागली तोफ. नमस्कार, आपण पाहत आहात Zunjar News, सर्वसामान्याचे हक्काचे व्यासपीठ. 20व्या शतकातील महान गायक स्वर्गीय मोहम्मद रफी साहेब यांच्या 45व्या पुण्यतिथीनिमित्त तालमार्तंड प्रकाश बोरगावकर यांच्या पुढाकारातून ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री नंदकिशोर मुंदडा, वसुंधरा सेवा प्रतिष्ठान अंबाजोगाई व मराठी पत्रकार परिषद शाखा अंबाजोगाई यांच्या संयुक्त विद्यमाने स्वरसुमनांजली या एक शाम रफी के नाम या कार्यक्रमाअंतर्गत तुम मुझे भुला ना पाओगे हा मोहम्मद रफी यांच्या सदाबहार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास अक्षय भैया मुंदडा, भाजपा तालुका अध्यक्ष गोकुळ नाना कदम, शहर अध्यक्ष संजय गंभीरे, अंबाजोगाई शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद जोगदंड, RD Naik, Balaji Ghadge, Shashikant Gaikwad, Balaji Sherekar, Satyaprem Ingale, ज्येष्ठ पत्रकार अ र पटेल, दत्तात्रय आंबेकर यांच्यासह असंख्य मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार परमेश्वर गीते यांनी केले. यावेळी doctor Rajesh Ingole, doctor Nitin Poddar, doctor Sandeep Jain, doctor Kasture, doctor Devraj Chamnar, Abhay Joshi, Shaikh Wajed, Izharbhai Gawale, Gaikwad, Deshpande, Maruti Jogdand, Bhagwat Acharya, Aarti Sonesangvikar, Lalitatai Deshmukh, Kalidas Chitnis, Deepak Bidwe, Sarita Shete, Manjushatai Deshpande, Santoshi Mandale, Taufiq Pathan, Rohini Gaikwad, प्राध्यापक रमेश सरवदे, प्राध्यापक राजकुमार ठोके, वाजेदभाई, प्रदीप चोपणे यांनी स्वर्गीय मोहम्मद रफी यांच्या गीताचे सादरीकरण केले. यावेळी अक्षय मुंदडा यांनी आपल्या सर्वसमावेशक मनोगतामध्ये स्थानिक राजकारणाचा परामर्श घेत विरोधकावर मिश्किल भाषेत तोफ डागण्याचे मात्र सोडले नाही. झुंजार न्यूजसाठी मी प्रांजली अंबेकर, अंबाजोगाई.
मगाशी म्हणालो की उठल्यानंतर रफी साहेबांचं गाणं दुपारी ऐकू शकतो, संध्याकाळी ऐकू शकतो आणि भर रात्री ऐकू शकतो, सुखात ऐकू शकतो, दुःखात ऐकू शकतो. म्हणजे असा कुठलाच प्रसंग नाही की ज्या प्रसंगामध्ये रफी साहेबांना आपण ऐकू शकत नाही. आज काय रफी साहेबांना स्वर्गवासी शब्द उच्चारला गेला, हे कधी तुम्ही विचार केला नसेल कदाचित याचा.
पण प्रत्येक ठिकाणी भारतभर ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होतात, स्वर्गीय मोहम्मद रफी साहेब असाच त्यांचा उल्लेख केला जातो. एक आदर्श असं व्यक्तिमत्व संगीत क्षेत्रामध्ये एक कसं व्यक्तिमत्व असावं, एक आदर्श असं, त्याचं सगळ्यात जिवंत उदाहरण म्हणजे मोहम्मद रफी साहेब असं. रफी साहेबांची विचार करण्याची जी त्यांची प्रवृत्ती होती, जो मनाचा मोठेपणा होता, म्हणून तो माणूस मला भावतो. आणि आजही त्यांचं जे कुटुंब आहे, तुम्ही कधी जा, आवर्जून जा. जे गायक आहेत ना त्यांच्यासाठी मी आवर्जून सांगतो, मुंबईला गेलात ना मला सांगा, मी जाताना पत्ता देतो, नंबर देतो, ते घरी जा, ते तुमच्यासाठी तीर्थक्षेत्र आहे. अंबाजोगाई शहर कसं आहे की प्रचंड प्रमाणात अंबाजोगाई शहराचा विकास व्हायला म्हणजे ते पुन्हा मी पुनरुच्चार नाही करणार, कारण ते किती यादी घ्यावी किती नावं घ्यावी. तुम्ही म्हणताल की हे विकासाचं बोलाय, विकासाचं नाहीच बोलत आहे मी, प्रचंड विकास झालाय. पण ह्या विकासासोबत संजय भैया कल्चरल सांस्कृतिक सुद्धा चळवळ तितकीच महत्वाची आहे, ती सुद्धा आपल्या शहराची भूक आहे. आणि काकाजी नेहमी म्हणतात की विकासासोबत माणसाच्या मनाला समाधान देणारी ही सांस्कृतिक चळवळ सुद्धा तितकीच जिवंत राहिली पाहिजे, तर माणूस माणसात राहतो. आणि आपण अभिमानानं म्हणतो ना, मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी आहे. म्हणजे सांस्कृतिक राजधानीमध्ये सतत काही ना काहीतरी घडायला पाहिजे. आणि वसुंधरा सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आता तुम्ही सगळेच बघतात ना, रिंगण सोहळा असो, प्रचंड प्रमाणात भव्य प्रमाणात साजरा होतो प्रतिवर्षी, म्हणजे मागच्या 14-15 वर्षापासून तो नियमितपणे साजरा होतो. सत्कार समारंभ असतील, आपल्या लेकरांचं कौतुक आपण केलं तर जग कौतुक करतं, हे नेहमीच म्हणतात, काकाजी नेहमीच म्हणतात. म्हणून आपण ते गुणवंतांचा सत्कार सोहळा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दरवर्षी, म्हणजे मागच्या जवळपास 13-14 वर्षापासून आपण सातत्यानं तो घेत आलो. या पृथ्वी तलावर असा कोणीच नाही की ज्याला संगीत आवडत नाही. त्यामुळे तुम्ही ठरवा तुमच्या अंबाजोगाईची संस्कृती किती टिकवायची. मला काय, मी आणखी फार वर्ष नाही इथं, ते आता सांगायला. नाही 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 पटेल साहेब, मी जे बोलतो ते स्पष्टच बोलतो. नाही नाही, एकतर मुक्त होईल म्हणजे हा कदाचित म्हणजे असे असू शकतं ना की पूर्ण वेळ पक्षासाठी एखादा वाहून घेईल, तसे असू शकतं. हा नाही नाही नाही, माझ्या डोक्यात प्लॅन असा आहे की आणखीन एक 2-3 वर्षानंतर शेतीसाठी पूर्ण वेळ मला द्यायचा आहे, ती लाईफ जगायची आहे. म्हणजे मला तोही आनंद आहे, मला गावाकडे जायचंय, त्या लाईफमध्ये ते आयुष्य जगायचंय. कारण माणसाचं नाही नाही संगीत असणार आहे तिथं, गुरुकुल काढतोय तिथं, एक डोंगर मी सेपरेट ठेवलाय तिथं, पर्णकुट्या वगैरे सगळं सुंदर ते गुरुकुल टाईपच मी ते प्लॅन सुरू झालाय माझा प्लॅन. आज अंबाजोगाईमध्ये गल्ली बोळात संगीत विद्यालय आहे, चॅलेंज आहे माझं, गल्ली बोळात संगीत विद्यालय. किती कलावंत बाहेर पडले ते आकडा सांगा, आकडा सांगा. प्रकाश कोरगावकरचा विद्यार्थी जर सोडला मला विद्यार्थी नको आहेत, क्लास चालवायचा नाही, ते फीचा तर कधी माझा कधीच संबंध नव्हता. भैया, आज तागायत मी विद्यार्थ्याला कुठल्याच फी घेतलेली नाही, फ्री ऑफ कॉस्ट शिकवलंय, तयार केलंय. आज माझं एक एक लेकरू 3-3 लाख रुपये फी घ्यायले, मानधन घ्यायले ना, मोठे मोठे कार्यक्रम गाजवायले, तो अभिमान आहे मला. 3000 रुपये तिकीट लावून जर माझ्या लेकरांचे हाऊसफुल शो होत असतील तर याच्यापेक्षा गुरुला मोठं काय समाधान पाहिजे? बंगले तर सगळेच बांधतात, प्रॉपर्टी सगळेच कमवतात, पण ही प्रॉपर्टी कुणीच जगात कमवू शकत नाही पटेल साहेब, ती प्रॉपर्टी मी कमवली. तेवढे लेकरं सेलिब्रिटी घडवली लेकरं. आणि म्हणून म्हणतोय की टेक रिस्पेक्ट, गिव्ह रिस्पेक्ट. एकमेकांचं कौतुक करायला शिका या कलेमध्ये, तर तुमची लेकरं घडतील, मोठी होतील. कलावंत म्हणून अंबाजोगाई शहराच्या बाहेर पडा, इथंच फक्त सादरीकरण करून थांबू नका. मग त्याच्यासाठी एकमेकांना सपोर्ट करावा लागेल ना. तुम्ही एकमेकांना मोठं वाजिद भाई बहुत बढिया गाते असं म्हणलं तर बाहेरचा माणूस म्हणेल, तर आपणच म्हणायचं का क्या गाते, वहीच गाते, कसं बाहेर जाणार तो माणूस? ही टेंडन्सी थोडीशी तुमच्या अंबाजोगाईच्या बाबतीत ठेवा. एवढ्यासाठी म्हणाले की कमी कालावधीसाठी मी इथं आहे, तोपर्यंत तुम्हाला जेवढं डेव्हलप व्हायचंय तेवढं व्हा, पुन्हा तुमची तुम्हाला डेव्हलप व्हायचंय, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी कुठलाही गायक नाही किंवा कुठला कलावंत नाही, परंतु हा गर्दी आहे मान्यच करावं लागेल. आणि वास्तविक पाहता प्रकाश बोरगावकर सारखा आमचा सहकारी हिरा तुम्ही हिरावून घेतलाय, त्याच्यामुळं आम्हाला ते वेळच देत नाही अलीकडच्या काळात. त्याच्यामुळे ती एक खंत आहे. त्याच्यात पुन्हा आता त्यांनी एक नवीनच घोषणा केली की काही दिवसाचा भाव असं काही करू नका. ठीक आहे, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा एक तिकडे एक दिवसाचे समजा एक 24 तास देतात, त्यातला अर्धा तास तरी आमच्यासाठी कधीतरी द्यायचा. या ठिकाणी बोरगावकर सरांनी सांगितलं की मोठमोठ्या शहरामध्ये रसिक लोक अगोदर येतात आणि कलावंत वेळेवर येतात, परंतु हे मला थोडं आंबेजोगाई थोडं सर उलट बोलले की का असं वाटायला लागले, कारण बऱ्याच वेळेस असं पाहतोय की रसिक अगोदर येतात परंतु कलावंतच येत नाही. आता तीच परिस्थिती आजची आहे, खरं सांगायला हरकत नाही. बिचारा मरमर करते, दरवर्षी आम्ही पाहतोय तर प्रत्येक कार्यक्रमाला प्रकाश बोरगावकर अतिशय मरमर करतात स्वतः. म्हणजे या ठिकाणी आता आम्ही तर त्यांना सहकार्याला असतो, हे हॉल स्वच्छ करण्यापासून आम्ही बोरगावकर सर स्वतः म्हणजे पुढे असतात. त्याचबरोबर इथं बुके आणणं असतील, बॅनर, परंतु त्यांना ज्याप्रमाणे साथ ह्या कलावंताची मिळायला पाहिजे ते मिळत नाही. या ठिकाणी मी खंत व्यक्त करतो. हे करतात कुणासाठी? तुमच्यासाठीच करायला ना. तुमची कला बाहेर पडावी, आंबेजोगाई शहराच्या बाहेर पडायला, ज्यांनी आता सांगितलं की कलाकार जर घडले तर तुमचं नाव होणार आहे, पण तुम्ही जर त्याला सहकार्य केलं नाही तर ते उपयोग काय?
कार्यक्रमात आता काय बोलावं गायकांच्या, पण आंबेकर साहेब, गायकांची संख्या अंबाजोगाईत वाढली पाहिजे. कारण काय झालंय, सगळे डॉक्टर तर मला सगळे गायक झाले दिसायले. म्हणजे तुम्ही जरी म्हणलात किंवा रसिक नाही, आता काय झालं, गायकांची संख्या झाली जास्त, रसिकांची झाली कमी वाढली. हा, कारण गायक बघायला फेसबुकवर सगळे डॉक्टर जवळपास मॅक्झिमम 80% डॉक्टर गाणे म्हणाले पटेल साहेब.
कोरोनापासून वाढली संख्या, कोरोनापासून वाढली.
कोरोनापासून म्हणा, कशापासून म्हणा, वकील बी काही जणचा सुरू झाला आता बघायला. आणि पत्रकार बांधव बी आता दत्ताभाऊचे रील्स बघतो आम्ही, परमेश्वर भाऊ गाणे सुंदर म्हणतात.
50% पत्रकार गायक, 50% पत्रकार गायक.
हा, म्हणजे 50% सगळ्या ह्याच्यात असं गायक पण हा हा मारुती, हा, मग सगळ्याच केडर मधले गायक झाले, त्याच्यामुळे आम्ही आता रसिकामध्ये बरे आहे.
मारुती जोगदंड तर सर्वात चांगलं गातो. मारुती जोगदंड लता मंगेशकरचा आवाज आहे त्याचा. हो.
पण त्याच्यातली तुम्ही आता योग दिवसामध्ये आम्हाला आधीला थोडं गेलो होतो पुढं जमत, त्याच्यामुळे तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. आणि आम्ही रसिक म्हणून दरवर्षी तुमच्या कार्यक्रमाला नक्की हजेरी लावू, एवढ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि आता बऱ्याच जणांनी सांगितलं की बाबा आता गाणे म्हणणाऱ्यांची संख्या वाढली, गाणं लॉकडाऊन पासून लॉकडाऊन सिंगर भरपूर तयार झाले, काही पेशानं म्हणजे काही व्यवसायानं सिंगर आहेत तर काही लॉकडाऊन सिंगर आहेत. आता बाथरूम सिंगरला दोन प्रकार झाले, एक बाथरूम सिंगर आणि एक लॉकडाऊन सिंगर. तर अनेक लॉकडाऊन सिंगर सुद्धा इथं उपस्थित आहेत. पण साहजिकच सर्वजण गाणं म्हणण्यासाठी आवडीनं गाणं आपलं कसं म्हणावं, आपलं गाण्यावरचं प्रेम, रफी साहेबावरचं प्रेम व्यक्त करण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण इथं आलो. पण एक गोष्ट खरी की देवानं मला काही गाणं गाण्याचा आवाज दिलेला नाही, भाषण करण्याचाच आवाज दिलाय. त्यामुळे आम्ही तुमच्या समोरच्या बाजूला म्हणजे श्रोत्याच्या भूमिकेत येऊ. मग सगळ्यांचं गायक झालं तर तुमचं ऐकणार कोणी, त्यामुळं देवानं आमच्यासारखी निर्मिती केलेली आहे. एक चांगला कार्यक्रम आपण रफी साहेबांच्या आठवणीमध्ये या ठिकाणी करतो. संगीत क्षेत्राबाबतीत अनेक गोष्टी आहेत, अनेकाचे आपले आपले अनुभव आहेत. साहजिक प्रत्येकाला त्याच्या आयुष्यामध्ये कुणी ना कुणीतरी गायक आवडत असतो, कोणाच तरी आवाज आवडत असतो, त्या गाण्याचा या ठिकाणी आवडत असतो. पण हे रफी साहेबांच्या बाबतीमध्ये जर विचार केला, अनेक तुम्ही ज्ञान असणारे संगीत क्षेत्रातले लोक इथे उपस्थित आहेत. सर्वांना माहिती आहे की बाबा वैयक्तिक प्रेमापासून ते देशप्रेमापर्यंत प्रत्येक गाणं रफी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला आम्हाला आज या ठिकाणी पाहायला मिळेल. जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 7,000 गाणे त्यांनी आतापर्यंत या ठिकाणी गायले.
संगीत क्षेत्र हे टिकून राहिलं पाहिजे. प्रत्येकाला गाण्याची आवड असते. कोणाला मोहम्मद रफी साहेबांचा आवडत असेल, कोणाला नुसरत फतेह अली खान साहेबांचा आवडत असेल, कोणाला राहत फतेह अली खान साहेब यांचा आवडत असेल, किंवा अलीकडल्या काळामध्ये अरिजित सिंग पर्यंत कोणाला आवडत असेल. ज्याची त्याची आवड ही वेगळी आहे, पण गाण्याची आवड असली पाहिजे. गाणं ऐकलं पाहिजे, आपलं मन त्यामध्ये रमलं पाहिजे. आपल्या दिवसभरातला ताणतणाव हलका करण्यासाठी कुणी प्रवासात ऐकलं पाहिजे, कुणी काही काही लोक तर वाचन करताना सुद्धा गाणे ऐकतात. रफी साहेबांचं गेल्या वर्षी अनेक गाणे ऐकण्याचा योग आला. त्यातले एक व्यक्ती तुमचे मित्र डॉक्टर गैरहजर आहेत, की जे गाणे चांगलं म्हणायचे.
बोले सर.
खरा नाद त्यांनीच लावला.
हे काय त्यांनाच फोन करता.
हा, ते आठवण, ते आमचे मित्र आहेत, आम्ही क्रिकेट सोबत खेळायचो, पण त्यांचे बरेच गुण हळूहळू आमच्या समोर यायला लागले.
आठवण झाली आता. होय.
आणि त्याच्यातला एक गुण म्हणजे गाण्याचा. त्या सर्वांना खरंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी या नक्कीच ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो.
आणि क्रिकेटर आहेत म्हणजे या की.
हो दत्ता भाऊ, बाळू.
पण आता जे कोणी लोक रफी साहेबांचे गाणं म्हणण्यासाठी माझ्या मतानं बरेच जण इथं आलेले आहेत. की शंकर महादेवन साहेबांचा अलीकडल्या काळामधलं एक गाणं आहे, त्या लक बाय चान्स नावाचा एक पिक्चर आला होता, त्याच्यामध्ये सपनों से भरे नैना म्हणून एक गाणं आहे. तर ते गाणं तुम्ही ऐकलं पाहिजे. ज्याला आयुष्यावरचं गाणं ऐकायचं, ज्याला आयुष्याचं काही घेणं देणं नाही त्याला यो यो हनी सिंग आहे, किती वेळ ऐकलं तरी त्यालाही कळत नाही, आपल्यालाही कळत नाही काय म्हणतोय. त्याच्यामुळं म्हणजे मी माझा अनुभव तुम्हाला सांगायलो, पण जुने गाणे, सूफी संगीत ह्या सगळ्या गोष्टी ऐकताना जो तुम्हाला आनंद मिळतो तो आनंद तुमच्या आयुष्यात तुमचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी ऊर्जा देत असतो. मला वाचनाची आवड आहे, पण मी ऐकण्याची आवड आहे, सगळ्या गोष्टीची आवड पटेल साहेब माणसानं मी ठेवली पाहिजे. मी जी आहे ती गोष्ट शिकली पाहिजे. तुम्हाला गाण्याची आवड आहे, तुम्ही सर्वजण आज ते क्षेत्र आंबेजोगाईतलं टिकून ठेवण्याचा प्रयत्न करतायत, तर रफी साहेब पुढच्या पिढीला कळाले पाहिजेत. पुढच्या पिढीला अनेक आपले नवीन चांगले कलावंत कळाले पाहिजेत. अनेक संगीत क्षेत्रातले मोठे मोठे लोक आहेत जे आज अंबाजोगाई शहरामध्ये लोकांना आपण देश पातळीवरचे संगीतकार लोक आहेत की तुम्ही सुद्धा अनेक जे क्लासिकल इन्स्ट्रुमेंट्स वाले लोक आहेत, आपण त्यांना आंबेजोगाईमध्ये आणण्याचा आपण प्रयत्न केला. हे का आणण्याचा प्रयत्न केला की आपल्या लोकांना ह्या बाबतीतली माहिती असली पाहिजे. त्या कुटुंबाचा, आमच्या प्रतिष्ठानचा नेहमीचा प्रयत्न राहील की ज्या क्षेत्रामध्ये ज्याला चांगलं काम करता येईल त्याला त्या क्षेत्राचं प्लॅटफॉर्म अंबाजोगाई शहरामध्ये अवेलेबल झालं पाहिजे. गावाचा विकास निश्चित करणं, रस्ते बांधणं ह्याच्यासाठी तुम्ही आमदार नमिता मुंदडांना निवडून दिलेलं नाही, तर गावाची संस्कृती टिकवणं ह्यासाठी सुद्धा तुम्ही आमदार नमिता मुंदडा निवडून दिलेलं आहे. हे आमचं मत आहे आणि या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे. गाव फक्त क्षेत्रफळानं मोठं होत नाही, गाव बुद्धिमत्तेनं मोठं होतं. हे तुम्ही आम्ही स्वीकारलं पाहिजे. काय आज आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये रस्ते इतके मोठे झाले, आज सिग्नल सुरू झाले पाहिजेत, ज्या ठिकाणी पार्किंगची आवश्यकता आहे P1 P2 parking झाली पाहिजे, दोन्ही दुकानदारांना त्रास नाही झाला पाहिजे, उजवीकडल्या दुकानदाराला झाला नाही पाहिजे, डावीकडल्या दुकानदाराला त्रास नाही झाला पाहिजे, एक दिवस ह्याला संधी भेटली पाहिजे, एक दिवस त्याला संधी भेटली पाहिजे. हे सगळं गावामध्ये आपण केलं पाहिजे. असं फक्त गावामध्ये घोषणा करून चालणार नाही, तर हे अंमलात आणलं पाहिजे. आणि कमी जास्त मताची किंमत मोजावी लागली तरी आम्हाला ती किंमत आम्ही मोजायला तयार आहे. कारण आम्ही ऐन वेळेला एखाद्या विषयाचं भांडवल करून आम्ही त्याचं राजकारण करण्याचा प्रयत्न करत नाहीत. आम्हाला गावासाठी लॉंग टर्म सोल्युशन पाहिजे. गाव काय फक्त तुमच्या आमच्या निवडणुकीपुरतं चालणार नाही, तर गाव 15 वर्ष 20 वर्ष पुढं 50 वर्ष पुढे गावाला काय गरज आहे ह्या बाबतीतली गरज लक्षात घेतली पाहिजे. आज आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून एक छोटं उदाहरण देतो. आमदार अमिताभ मुंदडांनी शहरातले 10 चौक निवडले, त्या चौकांचं पुनर्वसन करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. आणि पुनर्वसन करताना आमदारांची संकल्पना काय होती त्या त्यांच्या भाषणात ज्या दिवशी ते कार्यक्रम घेतात त्या दिवशी सांगतील, पण त्याची पूर्वकल्पना मी तुम्हाला सांगतो की आम्हाला चौक डेव्हलप करताना इथल्या कॉलेजेसला सोबत घ्यायचं आणि इथल्या विद्यार्थ्यांनी टाकाऊ बसून टिकाऊ वस्तू म्हणून ते चौक टिकवायचं आहे. की आपल्या अंबाजोगाईमध्ये आज मेडिकल कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, SRT असेल, खोलेश्वर असेल, मराठवाडा कॉलेज असेल किंवा अनेक संस्था आहेत सगळ्या, ह्या विद्यार्थ्यांना चौक डेव्हलप करण्याची संधी त्यांच्या आयडिओलॉजीनं, त्यांच्या एखाद्या विचारानं एक सोशल विषय घेऊन द्यायची आणि ते बाहेरचा एखादा चांगला माणूस नेमून आपल्याला ते जुळून आपल्या गावासाठी करता येते का, हा विचार आमचा त्याच्या माध्यमातून आहे. त्यामुळं राजकारण मध्ये करण्यासारखं भरपूर आहे, क्षेत्र भरपूर आहे. तुम्ही सर्व तुमचा व्यवसाय सांभाळून कलावंत म्हणून तुम्ही नाव रूपाला येत आहात. म्हणजे तुमचा जसं डॉक्टर आहेत बसलेले समजा, काही पत्रकार आहेत, काही जण व्यावसायिक आहेत. आता आमचा बालाजी गाणं म्हणते मला माहित नव्हतं, आज कळालं म्हणायला होता. अहमद तर बरंच काही म्हणते, त्यातलं गाणं येत नाही समजा. म्हणजे माझा म्हणण्याचा अर्थ काय की तुमचे गुण समोर आल्यानंतर त्याला प्लॅटफॉर्म देण्याचं काम आमची जबाबदारी आहे आणि ते आम्ही ह्या माध्यमातून केलं पाहिजे. आणि त्याचाच भाग म्हणून आपण हा गाण्याच्या माध्यमातून त्यांना आदरांजली अर्पण करण्यासाठीचा आपला हा आजचा प्रयत्न आहे. तुम्हाला चांगलं शहर आहे, गाव आपलं चांगलं आहे, नाहीतर आमचे स्वप्न भरपूर असते, कामं आपले करण्याची इच्छा भरपूर असते, नाहीतर लोक पुन्हा म्हणतील काय ह्याला दिलं की विधानसभेला निवडून, बघू आता दुसऱ्याला कोणाला तरी, दुसऱ्याला नाही, नगरपालिका सुद्धा ही आपल्याला कारण नाहीतर आम्ही गाणं असं वाजवत नाही, गाण्याबरोबर म्युझिक सुद्धा चांगली लागते. हे आता अंबाजोगाई शहरातल्या लोकांना लक्षात ठेवलं पाहिजे. गिरटे साहेब, आमची म्युझिक जरा ऐका आता तुम्ही. माझा म्हणण्याचा अर्थ, सगळ्या क्षेत्रातले सगळे लोक सांभाळून ठेवत असेल तर तुम्हाला काकाजीसारखा माणूस लागतो, नाहीतर संधी साधू भरपूर आहेत. कधी काही लोक सत्तेशिवाय राहू शकत नाहीत, पण कधी कुणी हाताकडे बघतंय, कधी कुणी घडी बांधतंय, उद्या काय बांधतील गॅरंटी नाही. पण आम्ही गावाला मानणार आहे आणि आम्ही गाव चांगलं करणार आहे, हे आमची जबाबदारी. म्हणून तुम्ही संगीत क्षेत्रातल्या लोकांना चांगल्या पद्धतीने भविष्यामध्ये सुद्धा अंबाजोगाईचं व्यासपीठ राहील, कायमस्वरूपी राहील. आणि त्या व्यासपीठासाठी व्यक्ती कुठल्याही पक्षाची असो, म्हणजे मी इंगोले साहेबांचं उदाहरण दिलं, इंगोले साहेब तर आमचे राजकीय वेगळ्या पक्षाचे, पण त्यांची माझी मैत्री सांगितली तुम्हाला मी क्रिकेट खेळण्यापासूनची आहे. ते गाणं चांगलं म्हणतात, भाषण चांगलं करतात, त्यांना ते व्यासपीठ असलंच पाहिजे. नाहीतर ते असेल तर मी येणार नाही, मी असेल तर त्यांना बोलू नका. ह्याच्या पलीकडे तुम्ही आम्ही या डॉक्टर तुम्ही आम्ही या ठिकाणी पुढं गेलं पाहिजे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही आम्हाला बोलवलं, सत्कार केला, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून मी आभार मानतो. आणि बराचसा गाण्याच्या पलीकडे थोडं भाषण झालं, त्यामुळं त्याला परत परत ट्रॅकवर आणण्याचा समजा आपण प्रयत्न या ठिकाणी केला तर त्या ठिकाणी नक्कीच सर्वांनी तुम्ही ऐकून घेतलं, त्याबद्दल तुमचे मनापासून मी आभार या ठिकाणी मानतो. आणि परत एकदा आपल्या सर्वांच्या माध्यमातून स्वर्गीय मोहम्मद रफी साहेबांना त्यांच्या आजच्या स्मृती दिनानिमित्त भावपूर्ण अशी आदरांजली या ठिकाणी अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.